नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत GMC भरतीसाठी अत्यंत इम्पॉर्टंट असे GKचे Questions. हे Questions एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. तर आता आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर क्वेश्चन नंबर 1 आहे, जनगणमन हे भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले? ऑप्शन दिलेले आहेत. Option A Rabindranath Tagore, option B Bal Gangadhar Tilak, option C Mahatma Gandhi, option D Subhashchandra Bose. जर तुम्हाला आन्सर येत असेल तर माझा क्वेश्चन वाचून झाल्यानंतर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A Rabindranath Tagore. Question number 2, भारतात सर्वात मोठा राज्य कोणता आहे क्षेत्रफळानुसार? Option A Maharashtra, option B Uttar Pradesh, option C Madhya Pradesh, option D Rajasthan. उत्तर ऑप्शन क्रमांक D Rajasthan. Question number 3, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? Option A Mahatma Gandhi, option B doctor Babasaheb Ambedkar, option C Jawaharlal Nehru, option D Sardar Patel. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C Jawaharlal Nehru. Question number 4, भारताचे राष्ट्रपिता कोण मानले जातात? तर option A Pandit Nehru, option B Subhashchandra Bose, option C Mahatma Gandhi, option D Lala Lajpat Rai. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C Mahatma Gandhi. Question number 5, कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणतात? Option A Prithvi, option B शुक्र, ऑप्शन सी मंगळ, ऑप्शन डी शनी. ऑप्शन क्रमांक सी मंगळ. क्वेश्चन नंबर 6, भारतीय संसदेत किती सभा आहेत? Option A 1, option B 2, option C 3, option D 4. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2. Question number 7, Vande Bharat Express semi high speed train हे नाव सरकारी घोषणा 2025मध्ये कोणत्या संदर्भात आले? Option A Naveen Vande Bharat train model, option B शहरी रस्त्या सुधारणा योजना, ऑप्शन सी जलमार्गात गती वाढवण्याची योजना, ऑप्शन डी जलगर्दी प्रकल्प. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नवीन वंदे भारत ट्रेन मॉडेल.
क्वेश्चन नंबर 8, भारताचा राष्ट्रीय पुरस्कार भारतरत्न कोणत्या व्यक्तीला 2024मध्ये प्रदान करण्यात आला? Option A Sambhaji Sawant, option B S T Hawins, option C doctor M S Swaminathan, option D Sachin Tendulkar. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C doctor M S Swaminathan. Question number 9, भारतातील सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? Option A Mumbai, option B Kolkata, option C Delhi, option D Chennai. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दिल्ली. क्वेश्चन नंबर 10, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? Option A Ganga, option B Yamuna, option C Godavari, option D Brahmaputra. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गंगा. क्वेश्चन नंबर 11, भारतीय राज्यघटना कोणत्या दिवशी लागू झाली? ऑप्शन ए 15 ऑगस्ट 1945, सॉरी 1947, ऑप्शन बी 26 जानेवारी 1950, ऑप्शन सी 26 नोव्हेंबर 1949, ऑप्शन डी 26 जानेवारी 1949. आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 26 जानेवारी 1950. क्वेश्चन नंबर 12, योग दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? Option A 21 March, option B 21 June, option C 21 April, option D 21 मे. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 21 जून. क्वेश्चन नंबर 13, झाशीची राणी यांचे खरे नाव काय होते? Option A Lakshmibai, option B Rani Padmini, option C Ahilyabai Holkar, option D Savitribai Phule. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए लक्ष्मीबाई. इथे थोडी मिस्टेक झाली आहे, पश्चिनी असं नाव आलेलं आहे. ते कसं आहे ना, मी जेव्हा क्वेश्चन कॉपी करते, आधी कोणते Questions आलेले GMC भरतीमध्ये, ते Questions मी जेव्हा कॉपी करून इकडं PDFमध्ये पेस्ट करते तेव्हा थोडीशी मिस्टेक होत असते, तर सॉरी त्यासाठी. पुढचा प्रश्न पाहू. क्वेश्चन नंबर 14, संविधानाचे शिल्पकार कोण मानले जातात? Option A Mahatma Gandhi, option B doctor Babasaheb Ambedkar, option C Lal Bahadur Shastri, option D Jawaharlal Nehru. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आता आपण शेवटचा क्वेश्चन पाहू. भारतातील पहिली महिला पंतप्रधान कोण होती? Option A Indira Gandhi, option B Pratibha Patil, option C Sonia Gandhi, option D Sushma Swaraj. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए इंदिरा गांधी. तर आज आपण GMC भरतीमध्ये कसे Questions विचारतात त्याचे फक्त 15 Questions पाहिलेले आहेत. आता नेक्स्ट Questions हे आपले दुसऱ्या व्हिडिओमध्ये येतील. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बस, जर तुम्हाला हे Questions इम्पॉर्टंट असतील किंवा तुम्हाला जर एक असेच Questions अजून पाहिजे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तसं मी अजून दुसऱ्या मराठी, इंग्लिश, मॅथमॅटिक्स या विषयाचे सुद्धा Questions प्रोव्हाइड करेल. सध्या GKचे Questions मी एकत्र केलेले आहेत, तर सध्या आपण GKचेच Questions पाहू. आणि प्लीज एवढंच म्हणेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.